चोपडा तालुक्यामध्ये कांदा लागवड मोठ्या प्रमाणात होत असते. लाल कांद्याबरोबरच उन्हाळी रांगडा कांद्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. सध्या लाल कांदा काढणी सुरू आहे, पण गेल्या आठवड्यामध्ये काही भागात पाऊस पडला आणि ढगाळ वातावरणामुळे कांद्याच्या गुणवत्तेवरती त्याचा परिणाम झाल्यानं व्यापारी कांद्याला जो पाहिजे तो भाव देत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्याला लागलेला खर्च निघेल की नाही हा सुद्धा प्रश्न पडलाय. शेतीला लागणाऱ्या सर्व बी बियाणांपासून खत, फवारणी ह्यांचे भाव दुप्पट तिपटीनं वाढलेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक बजेट कोलमडलंय. तरी सुद्धा शेतकरी शेतामध्ये लागवड करतायत. चांगला भाव मिळेल अशी अपेक्षा करत असतो, पण शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही अशी खंत शेतकरी व्यक्त करतायत. कांद्याला हमी भाव 2500 रुपये दिला गेला पाहिजे तर शेतकऱ्याला परवडेल, नाहीतर लागलेला खर्च तो निघणार नाही असं कांदा उत्पादक शेतकरी म्हणतात.
कांदा असं पीक आहे का त्याला मजुरी जास्त प्रमाणात लागते आणि भाव स्थिर नसल्यामुळे शेतकरी दिवसेंदिवस तोट्यात चालला आहे. मटेरियलचे भाव इकडे एकीकडे रासायनिक खताचे भाव वाढले, नंतर मजुरी वाढली आहे. त्या हिशोबाने कांदा कमीत कमी 1000 रुपये मन तरी कमीत कमी पाहिजे, तेव्हा शेतकऱ्याला थोडा फायदा मिळेल.
मागच्या आठवड्यात जे पाऊस झाला त्याचा काय परिणाम झाला का?
हो, त्याचा परिणाम असा झाला का तर कांद्याची क्वालिटी घसरली आणि त्याचं डागीचं प्रमाण आहे ते जास्त झाल्यामुळे दर मिळत नाही, त्यामुळे शेतकरी अजून गोत्यात गेलेला आहे.
मजुरांची जो वाढलेला ते संख्या आणि तो खर्च आणि नाही बसत.
नाही, ताळमेळ बसत नाही. नाही बसत. आणि परत आता मजुरीचे भाव मजुरीचे दर इतके वाढले का 300 रुपये देऊनसुद्धा मजूर मिळायला तयार नाही.
नाही. आणि खतांचा भाव वाढलेला आहे.
खताचा भाव पण वाढलेला आहे, मजुरी वाढली आहे, लाईन, इलेक्ट्रिसिटी वेळेवर मिळत नाही. या सगळ्या गर्तेत शेतकरी सापडलेला आहे.
आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर कांदा लागवड होते.
हो.
परंतु हे जे शेतकऱ्यांचे हे जे प्रश्न आहे, या प्रश्न पाहता पण कांदा लागवड परवडतं का?
नाही, कांदा लागवड परवडत नाही. परंतु मी मगाशी सांगितलं का 1000 रुपये जर मन मिळालं तर कांदा लागवड परवडते.
म्हणजे कांद्याला हमी भाव सारखा
हमी भाव 1000 रुपये मन म्हणजे 2500 रुपये क्विंटल मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
हो. आणि ते दर खाणाऱ्याला रिटेल ग्राहकालाही परवडणार आहे. 25 रुपये इकडे शेतकऱ्याला जर 40-50 रुपये ग्राहक देऊ शकतो.
देऊ शकतो.
त्यामुळे सरकार गव्हर्नमेंटने याच्यावर विचार करायला पाहिजे.
म्हणजे शेतकऱ्यांचा जो माल असतो त्याला भाव नसतो आणि खत फवारणी जे याचा भाव
हो. जास्त वाढलेला आहे दिवसेंदिवस, वर्षानुवर्ष.
वाढले.